नमस्कार, मी प्राजक्ता, Vaishali's Vlogs Marathi चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं अगदी मनापासून स्वागत करते. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत, आनंदी ना? आनंदीच राहा. ओके, सकाळची कामं उठल्या उठल्या स्टार्ट झालेली आहेत. मी मस्तपैकी आंघोळ करून आलेली आहे. आता म्हटलं नाश्त्याची सुरुवात चालूच करावी. म्हटलं पटकन 2 कांदे चिरून घेतले, एक मिरची, थोडी कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला. म्हटलं आज उपीट करूया. मुलाला जरा सर्दी झाली त्यामुळे तो म्हटला की मला जरा उपीटच दे करून. म्हणून म्हटलं आता उपीटाला करायला लगेचच टाकावं. पाणी इकडं तापत ठेवलं, इकडं भात झाला म्हणून तो लगेच भांडं बाजूला केलं गॅसवरून. आणि इकडे डाळसुद्धा शिजायला टाकलेली आहे. 2 चमचे पळ्या घातल्या तेलाच्या कढईमध्ये आणि त्यामध्ये थोडे जिरे टाकले. म्हटलं गॅस चालू केला आणि इकडे गरम पाणी ठेवलं. गरम पाणी ठेवल्या ठेवल्या गॅस संपलेला आहे. आता काय खरं नाही, तोपर्यंत का म्हटलं कणिकच मळून घ्यावी. इथे भातसुद्धा शिजून तयार झाला आणि डाळ शिजायला टाकली. म्हटलं कणिक मळूया आणि बाहेर येऊया थोडं. हे मी लोटून काढलेलं आहे सर्व. तेवढ्या वेळेमध्ये म्हटलं लोटून झाडून घ्यावं आणि बाहेर आले.
गॅस संपलाय, कणिक मळून तेवढी ठेवली आणि नाश्त्याची तयारी केल्या. तर बघूया मिस्टर आता आंघोळ झाल्यानंतर गॅस सिलेंडर लावून देतील, कारण सिलेंडर जे आहे ते आम्ही इथे बाहेर खोली केलेली आहे त्याच्यासाठी. इकडे कोपऱ्यामध्ये तिथे आत सिलेंडर आहे, बाहेरून आम्ही लावलेला आहे, कारण प्रिकॉशनच्या दृष्टीने आपलं कसं गॅसचा वगैरे स्फोट होतो म्हणून बाहेरनं आम्ही पाईपलाईन घेतलेली आहे. म्हणजे गॅस सिलेंडरच आहे, तिथून पाईपलाईन घेतलेली आहे आत सुरक्षेसाठी. मग आता ते सिलेंडर आहे इथे, हे भरलेलं आहे, हे तिकडे शिफ्ट करणार आणि तिथलं मोकळं इथं आणून ठेवणार आणि नंतर भरून ठेवणार ते.
आज म्हणलं बागेमध्ये कोणकोणती फुलं आली आहेत. सुंदर असं एक गुलाबी रंगाचं गुलाबाचं फूल आलेलं आहे आणि हे बघा जास्वंदाचं देखील आलेलं आहे. म्हटलं कुठली कुठली फुलं आल्या ते एकदा बघून घेऊयात. आणि इकडे कमळसुद्धा उमललेलं आहे, थोडं उमलले, थोडं वेळानंतर ते सुद्धा खूप सुंदर मोठ्या असं उमलतं. येल्लो कलरसुद्धा आहे, ते पाण्यात झाकून गेले. आणि इकडे बोळामध्ये सुद्धा बघितलं तर मिरचीचं फूल आणि ह्याचं आपलं ह्याचं जास्वंदाचं फूल देखील आलेलं आहे. इकडे म्हटलं जाऊन जरा फुलाला बघितलं की मला फ्रेश वाटतं, म्हणून म्हटलं जाऊन एकदा बघून येऊयाच. तर सुंदर अशी फुलं आलेली आहेत.
मिस्टरांनी लगेच गॅस लावून दिला दिला. म्हटलं लगेच मी उपीटला कांदा चिरलेला होता, ते तेल तापून लगेच कांदा टाकून रवा भाजून लगेच उपीट करायला घेतलं. गरम पाणी ओतलेलं आहे. आता लगेच एक 5 ते 7 मिनिटात उपीट झालं की लगेच बसणार.
ओके, आता धुणं धुवून झालेलं आहे माझं. इथे धुणं धुतलेलं आहे आणि फरशी देखील पुसून झालेली आहे. सगळीकडची फरशी पुसून झाल्या आणि धुणं धुतलेलं आहे. मी कपडे देखील चेंज केलेले आहेत. मला धुणं धुतलेलेच कपडे अंगावर घालायला आवडत नाहीत. मी धुणं धुतले की कपडे चेंज करते, त्यामुळे दुपारच्या व्हिडिओमध्ये माझे कपडे चेंज असतात. सगळं लोटून झाडून पुसून झालं की धुण्याचे जे काही कपडे असतात ती अजिबात मी दिवसभर अंगावर घालत नाही. मी नवीन धुतलेली व्यवस्थित इस्त्री केलेलीच मला आवडतात, अशीच माझी सवय आहे. सो असो, आता मी चपाती करून घेणार थोडं आणि भाजीला आता काय आणायला गेलेत बघणार आणि भाजी आणली की ते मिस्टर काय भाजी आणतात ते बघूनच कर.
आता पटापटा चपात्या करून घेणार, म्हणजे भाजीच्या तयारीला लागायला बरं, पटकन करून घेते. आता बघूयात काय आणायला लागलेत ते. आता वांगी घेऊन आलेत. मी अशा पद्धतीने कट केलेले आहेत, भरून सारखीच करणार. आणि ते चपात्या देखील बनवून झालेल्या आहेत. आणि हे खोबरं आणि लसूण वरणासाठी केलेलं आहे. वरण देखील फोडणी टाकलं आणि जरा वरती आले, ऊन पडलं होतं. आज खूपच खुश झाले मी, कारण किती दिवसांनी मला सूर्याचं दर्शन मिळालं काय माहीत असं झालं. मी पटकन कपडे वाळत टाकायची राहिलीच होती, कारण कुठे टाकायलाच जागा नव्हती, एवढी ओली होती. म्हणून म्हटलं वर पटकन टाकून आले. आणि पाठीमागे असा छोटा ओढा आहे, त्याला पावसाचं पाणी म्हणजे पाऊस पडला की अशा पद्धतीने पाणी येतच. एक डिसेंबरपर्यंत राहतं पाणी आणि ते नंतर ओढा आटतो. असं सुंदर दिसतो. पण आमच्या बेडरूममधून हा नजारा खूपच सुंदर दिसतो. आणि हे बघा, जिन्यामध्ये 2-3 दिवसाचे कपडे अजून देखील वाळलेले नाहीत, कारण खूप पाऊस होता, वंदट वातावरण होतं, त्यामुळं गारव्यानं सुद्धा वाळलेले नाहीत. किचन कट्टा स्वच्छ करायचा आहे अजून. आणि इकडे भांडी देखील घासायची आहेत, घासून घेणार मी थोड्या वेळाने. असे कपडे अजून अशीच टाकलेत मी कालची, ही देखील काय जागाच नाही म्हणून अशीच पडल्यात, त्यामुळे ती ओली राहिलेली मला मिळाली वर टाकायला. बघा, सुंदर पक्षी उडत आहेत बाहेर, सुंदर दिसत आहे एकदम.
इथे आता भात संध्याकाळच्या जेवणाची तयारी चालू झाली आहे. भात ठेवलाय शिजायला, दूध तापवले आणि यामध्ये कणिक सुद्धा मळून ठेवलेली आहे.
आणि आता काय झालेलं आहे, नंदेचा फोन येऊन गेलाय. मी आता नॉनव्हेजचं जेवण करून देते म्हणून फक्त चपाती आणि भात करणार आहे. सुक्का आणि रस्सा म्हणजे मटण मसाला आणि रस्सा पाठवून त्या डब्यातून देणार आहेत. त्यामुळं आता काही जेवणाचं टेन्शन नाही आहे. बघूया आता आल्यानंतर जेवायला बसणार. चपात्या तेवढ्या करणार, भात तर लावलेलाच आहे.
चॅनलवर नवीन असाल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. सोबतची बेल आयकॉनसुद्धा हिट करा, म्हणजे माझी नवीन व्हिडिओ आली म्हटलं की तुम्हाला लगेच नोटिफिकेशन मिळून जाईल. Thank you.